श्री संत गजानन महाराज चरित्र अध्याय आठवा. गावात देशमुख व पाटील यांची दुफळी होती. कुकाजी वारल्यानंतर त्यांचे वैमनस्य वाढले. कुकाजी पाटील वारले त्यामुळे खंडूजी नेहमी उदास राहू लागले. देशमुख मंडळीस भांडणास जोर चढू लागला. एकदा एक प्रकार असा घडला की देशमुखांचा एक कामगार तळ्याच्या काठावर उभा होता. त्याने खंडूजी पाटलाबरोबर काही मुजोरी केली. खंडूजींनी त्यांना समजावले, परंतु त्याला अधिकच जोर आला. खंडूजीचा त्याने अपमान केला. तो त्यांना सहन झाला नाही. त्यांनी त्यांच्या हातातील काठीने त्याच्या हातावर प्रहार केला. त्या कामगाराचा हात मोडला. त्याच्या नातेवाईकांनी त्याला गावात नेलं. देशमुख मंडळींना भांडणास कारण झालं. त्यांनी कचेरीतच खंडू पाटलावर खटला नोंदवला. अधिकाऱ्याला खोटं नाटं पटवून वॉरंट काढला. खंडू पाटलास हातकडी पडणार अशी सर्व गावात बातमी पसरली. पाटील मंडळी घाबरून गेली. खंडूजी हताश झाले. ते रात्री सरळ गजानन महाराजांकडे आले. त्यांच्या पायावर डोके ठेवून झालेला प्रकार कथन केला. अश्रूंच्या धारा डोळ्यातून वाहू लागल्या. महाराजांनी त्यास समजावलं, तू घाबरू नकोस, सत्याचा वाली परमेश्वर असतो. कौरव पांडव असेच आपसात भांडत, तुला बेडी पडणार नाही. संतवाणी खोटी कशी होणार? तो प्रसंग टळला. खंडूजी व त्याचे बंधू यांची श्रद्धा महाराजांवर अधिकच दृढ झाली. एकदा खंडूजीने महाराजांना घरी नेलं. दहा पाच तेलंगी ब्राह्मण तिथे आले. गजानन महाराज तोंडावर पांघरून घेऊन झोपले होते. ब्राह्मणांनी मंत्र म्हणण्यास सुरुवात केली. मंत्र म्हणण्यास चूक झाली आणि महाराज उठून बसले व म्हणाले, वेदविद्येला हीनत्व देऊ नका. तेच मंत्र गजानन महाराजांनी शुद्ध आणि स्पष्ट म्हणून दाखवले. ब्राह्मण सुद्धा चकित झाले. खंडू पाटलांकडून त्यांचा सत्कार करविला आणि त्यांना दक्षिणाही देऊ केली. गावाच्या बाहेर एक मळा होता. तिथे महादेवाचं मंदिर होतं. तो मळा कृष्णाजी पाटलांचा होता. खंडोजी पाटलाचा हा धाकटा बंधू होता. निंब वृक्षाच्या छायेत महाराज जाऊन बसले होते. मला इथेच राहण्यास झोपडी करून दे असे कृष्णाजी पाटलास ते म्हणाले. त्यानेही त्याप्रमाणे ऐकले व त्यांची राहण्याची सोय करून दिली. महाराजांसोबत भास्कर पाटील व तुकाराम कोकाटे अशी दोन माणसं नेहमी असत. कृष्णाजी स्वतः महाराजांची जेवणाची व्यवस्था बघत असत. एक दिवस दहा वीस गोसावी त्या मळ्यात आले.
आम्ही ब्रह्मगिरी गोसाव्याचे शिष्य आहोत आणि आम्ही महाराजांसोबत आहोत. आम्हाला शिरापुरीचे भोजन हवे आहे. तीन दिवस इथे आम्ही राहणार आहोत. आम्हाला गांजाही द्यावा लागेल असे गोसावी म्हणाले. तेव्हा कृष्णाजी पाटील म्हणाले, आज भाकरीच मिळतील, त्या तुम्ही न्या. त्यांनी भाकरी घेतल्या, विहिरीवर जेवण केलं आणि ब्रह्मगिरी गोसावी भगवद्गीतेवर प्रवचन करू लागले. नैनम छिंदंती हा श्लोक निरूपणाचा होता. लोकांना ते निरूपण आवडलं नाही. सर्वजण गजानन महाराजांजवळ आले. गोसावी मंडळीही तेथे आली. गांजाची चिलीम भरून गांजा पिऊ लागले. इकडे भास्कर पाटील गांजाची चिलीम भरून महाराजांना देत होता. ठिणगी पलंगावर पडली आणि कोणाचंच तिकडे लक्ष नव्हतं. काही वेळाने धूर निघाला, पलंग पेटला. महाराज ब्रह्मगिरीला म्हणाले, परीक्षेची खरी वेळ आली, या पलंगावर या. ब्रह्मा न जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवा. भास्कर पाटलास त्यास धरून पलंगावर बसवा अशी आज्ञा झाली. ब्रह्मगिरी घाबरला. भास्कर पाटलाने त्याचा हात धरून फरफर ओढीत त्यास गजानन महाराजांच्या जवळ नेले. ब्रह्मगिरी महाराजांची क्षमा मागू लागला. मी आपणास ओळखले नाही. भक्तगणांच्या विनंतीवरून महाराज पलंगाच्या खाली उतरले. अशा तऱ्हेने ब्रह्मगिरीचा गर्वहरण झाला. सकाळीच तो गोसावी कोणासही न सांगता तेथून निघून गेला. श्री संत गजानन महाराजांच्या या आणि अशा अनेक लीला येणाऱ्या पुढील एकवीस अध्यायांमध्ये आपण ऐकणार आहोत. तेव्हा इथून पुढे येणाऱ्या अध्यायाचे सर्व व्हिडिओ आपण जरूर ऐकावे आणि श्री संत गजानन महाराजांच्या कृपेचा लाभ घ्यावा. आजचा अध्याय आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ चुकणार नाही. धन्यवाद. गणगण गणात बोते.